एवढा कसा स्ट्राईक रेट अशा भारतीय जनता पक्षाने जर दोनशे अठ्ठ्याऐश उमेदार केले असते तर दोनशे छप्पन उमेदवार उल्लेख झाले असते असा थोडी इतिहास आहे का आणि असं इतक्या मोठ्या स्टेटमध्ये हे सगळं थोडं काळजीच आहे परंतु संख्याबळ आहे तर संख्याबळ जाता त्यांना त्रासदायक व्हायला लागला असं दिसतंय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आज प्रभावी त्यांच्या नेतृत्वातली निवडणुका झाल्या असं माहित नाही त्यांचा किती सन्मान राहील आता ते आजारी असं सांगितलं जात आजारी असू शकतात मी नाकारत नाही आजाराबद्दल टॅगमध्ये बोलायचं चुकी असं आहे की थोड्या मी ना तुमचे काय सन्मानायिकरी जसा मला आज तरी माहिती चर्चा करण्यात काँग्रेस तर लोकसभेचे यश मिळालं होते पक्ष आहे नाही असं असं होतं तीन महिन्यामध्ये आमचं यश होतं तीन महिन्यात एकदम गेलं त्याची कारपणे वेगळी त्यामुळे कसं होणार नाही काँग्रेस काँग्रेस से आम्ही टॅप करतो मतदान येणार का त्या वाडीमध्ये जे होत आहे हे निवडणूक आयोगानं आणि सरकारनं समजून घेतलं पाहिजे का हा असंतोष का आहे तर समजून घेतलं तर ठीक नाही तर महाराष्ट्रामध्ये पेटच जाणार आंदोलन दिसतोय मला काही काळात मला आज मतदानच दिलं गेलं नाही धडपशाही हा धडपशाही तुम्ही दाबता किती काळ दाबाल लोकांना शेवटी लोकांच्या मनातली शंका कशी काढून टाकता येईल याच पाहिलं करायचं सोडून तुम्ही लाठीचा वापर करायला लागला राजस्थान असेल किंवा मध्यप्रदेश प्रदेश त्या ठिकाणी अनेक नावं मुख्यमंत्री पदाची असेल ते एक नंबर लावतील अचानक नवीन नावं समोर आली महाराष्ट्र सुद्धा असं काही घडेल असं वाटतंय तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात भारतीय जनता पक्ष आहे त्यामुळे मी काही सांगू शकत नाही त्यांचं त्यांना सांगतोय निवडणूक आहे वाटेल मला माहित नाही काय झालं मी कार्यक्रमातच होतो माहिती गेला असत नाही काही गडबड भरपूर आहे ठीक आहे आता संख्या इतकी झालेली आवडता येईल शिंदे आता शिंदेच्या नेतृत्वाखाली झालेला आहे त्यांचा किती सन्मान राहील हे मला आज काय सांगतोय आपली पराभव होते त्यामुळे आमचं फाउंडेशन फार पक्ष आहे पुढे हल्ला असेल एखादा काम म्हणून फाउंडेशन काही आहे थोडेफार असतील तर रस्त्या करू आणि कारण करावी लागेल असं आहे की पोस्टलचा आणि याचा एक संबंध असतो पोस्टल मतदार तुम्ही काय ऐकलं असं भाषण ऐकलं ना आता आणखी काय पाहिजे तुम्हाला काय वाटतं एकंदरीत आता घर आहे की आता हे संख्याबळ इतकं झालं का ते आवर आहे ना त्यांना त्यांचे आता हे नवीन आलेले आमदार त्यांना आवरत नाहीत आता गोंधळाचं वातावरण त्यांच्यामध्ये प्रचंड निर्माण झालेलं आहे ही वस्तुस्थिती आहे